मंडळी नमस्कार. एक व्हिडिओ याआधी केला होता आणि त्यावर मुद्दाम आज मी परत बोलायला आलोय. म्हणजे तो व्हिडिओ परत घेणे, क्षमा मागणे, दिलगिरी व्यक्त करणे असला प्रकार नाहीये. जिथे मला चुकलं वाटतंय तिथे मी दिलगिरी व्यक्त करतोच. काही व्हिडिओ अगदी बंद सुद्धा करतो, असे प्रकार आपण केलेले आहेत. पण चहापेक्षा किटली गरम असा शब्द वापरत मी एका स्वीय सहाय्यकावरती बोललो होतो. पटवर्धन रवींद्र चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक, ते मंत्री असताना OSD म्हणून काम करत होते आणि त्यानंतर त्यांचे ते स्वीय सहाय्यक बनले. गंमत अशी आहे की अनालायझरचा मोठा प्रेक्षक जो Mumbai उपनगरात आहे तो सर्वाधिक डोंबिवली आणि कल्याण भागात आहे. तिथून डोंबिवलीतून खूप लोक बघतात आणि संबंध संपर्क ठेवून पण असतात. त्यातल्या अनेकांनी माझ्याशी संपर्क साधला आणि मला सांगितलं, सुशील बरोबर आहे किटली म्हणालात ते, पण चहापेक्षा किटली गरम नाही आहे, तर चहा गरम ठेवणारी ती किटली आहे. मी विचार करत होतो की काही गोष्टी आपल्या आकलनातल्या गडबडीच्या असू शकतात का? खरंच चहापेक्षा किटली गरम आहे की चहा गरम ठेवणारी ती किटली आहे? कारण चहा प्यायचा असेल तर गरम असणं आवश्यक असतं आणि चहा गरम जास्तीत जास्त काळ ज्या किटलीत राहतो ना ती किटली सुद्धा चहालाही आवश्यक असते, हॉटेलवाल्यालाही आवश्यक असते आणि ग्राहकाला अशीच किटली बरी वाटते, कारण त्यात दीर्घकाळ चहा गरम राहतो. त्यामुळे हॉटेलवाला, चहा, ग्राहक या तिघांचाही फायदा याच्यामध्ये याच्या काही किटली गरम असण्यामध्ये असतो. मग पटवर्धन या विषयावर चहापेक्षा किटली गरम म्हणण्यात आपलं आकलन चुकलंय का याचा विचार मी करत होतो. तेव्हा कोकणातल्या एकूणच त्यांच्या कामाबद्दल बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मला मिळू लागला की छान काम उभं केलंय. एवढंच काय, दुसऱ्या पक्षात असलेल्या उदय सामंतांनी पटवर्धनांच्या कामाचं कौतुक केलं होतं आणि रवींद्र चव्हाण या विषयामध्ये पटवर्धनांचं कौतुक करतानाच, म्हणजे भलेही कितीही आक्षेप येवोत, पण पटवर्धनांना सोबत ठेवताना दिसले, अनिकेतशी बोलू अनिकेतशी सांगू असं ते म्हणताना दिसले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे असं रसायन आहे की जे निवडणुकांच्या मध्ये आवश्यक आहे. मग मला प्रश्न असा पडला की हे फोन का घेत नसावेत? काय झालं असेल फोन न घेण्यासारखं? कारण माझाही अनुभव तो होता. म्हणजे मी काही नुसता बोललो, काहीतरी बोलायचं म्हणून बोललो असं नाहीये. माझाही अनुभव असा होता की पटवर्धन फोन घेत नाहीत.
मग त्यांच्या काही मित्रांनी याबाबतचा खुलासा केला. म्हणजे अर्थात खुलासा करण्यामागचं कारण मी जे आधी व्हिडिओ करण्याचं कारण सांगितलं तेच होतं की लोक मला भाजप समर्थक समजतात, मी स्वतःला भाजपच्या विचारधारेचा मानतो, जे मांडायचंय ते हिंदुत्वाला पूरक असलेलं मानतो, म्हणून त्यांना तो खुलासा माझ्याकडे करावा असं वाटला पाहिजे. बरेचसे प्रसंग होते मधल्या काळामध्ये, त्यांना कळवायचे, त्यांच्याकडून करून घ्यायचे, हे बरेचसे विषय होते जे घडले नव्हते. म्हणजे आमचे काही परिवारातले मित्र त्यांनी मला कळवलं, त्यानंतर बऱ्याच परिवारातले म्हणजे संघ परिवारातले मित्र त्यांनी मला कळवलं की तू जे समजतोय तसं नाही आहे, त्या विषयाला जरा समजून घे. आणि आपल्या शब्दांच्या फटकाऱ्यामुळं कोणाचं प्रतिमाभंजन होणार असेल, महिमामंडन झालं नाही हरकत नाही, पण प्रतिमाभंजन व्हायला नको, चांगल्या प्रतिमा खराब व्हायला नकोत, याची काळजी घ्यायला हवी. मुळात पटवर्धनांचं असं वागणं हे त्यांचा स्वभाव नाही, त्यांची आवश्यकता आहे असंही कळत आहे. खरं तर मी माझा प्रसंग सांगतो. त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न मी म्हणजे रवींद्र चव्हाणांशीही केला होता आणि पटवर्धनांशीही केला होता. सुदैवानी तसा संपर्क झालाच नाही, सुदैवानी म्हणतोय मी, कारण झाला असता तर कदाचित त्याचे वेगवेगळे अर्थ निघाले असते. तो संपर्क झालाच नाही आणि यांना बोलायचं नसतं बहुतेक असं माझ्या डोक्यात ते झालं. आपण 2-4 वेळेला संपर्क करून कुणी बोलणार नसेल ना तर नाद सोडून द्यावा, त्यामुळे तो नाद सोडून दिला होता. आणि त्याच काळामध्ये मला हे संपर्क करत नाहीत असं सांगणाऱ्यांची संख्या होती. आणि त्यातूनच आता म्हणजे मंत्री असणाऱ्या चव्हाणांना सल्ला द्यावा याची काही आवश्यकता नव्हती, पण जेव्हा ते भाजपचे कार्याध्यक्ष झालेत तेव्हा त्यांना सल्ला देण्याची आवश्यकता होती, म्हणून त्यातून हा व्हिडिओ केला होता. पण अनिकेत पटवर्धन यांच्याबाबत प्रेक्षकांच्याकडून आलेली मतं, प्रेक्षकांच्याकडून आलेले एकूणच जे हे होते फीडबॅक्स होते ते जराशे वेगळे होते, खास करून डोंबिवलीकरांच्याकडून की असं नाही आहे सुशीलजी, जे आहे ते खूप वेगळं चित्र आहे, तुम्हाला ते वेगळ्या स्वरूपात जाणवलं असावं किंवा कोणीतरी मांडलं असावं म्हणून तुम्ही मांडलंय. कल्याण, डोंबिवली नव्हे कोकणातल्या रायगड पलीकडच्या जिल्ह्यापर्यंत अनिकेतचं काम हे उत्तम आहे अशी माहिती जेव्हा मिळाली तेव्हा ती सुद्धा तुमच्या समोर द्यावी. माझ्या 2 वाक्यांनी अनिकेत पटवर्धनचं नुकसान होऊ नये यासाठी ही एवढी मिनिट मी खर्च करतोय. नमस्कार.